हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना? तर भाऊ बहिणींना का आईचं चाललाय स्वयंपाक, म्हणजे गवारीची शेंगटीची करायची चालू आहे. आणि अविनाश चाललाय आज कामाला भाऊ बहिणी. आता काल त्याच्या गाडीचा हप्ता होता, तर गाडीच्या हप्त्यापुरतं त्यानं केलं होतं पैसे, 4-2 रुपये घेतलं त्यानं उसणं पासणं बरं का. म्हणजे माझ्याकडे नाही गेल्या बरं दिलं होतं आपण, पण पुन्हा ताईकडून घेतलं, भरला गाडीचा हप्ता त्यानं. तर भावा बहिणी आता काल तर तुम्हाला सांगते पुनम ताई आली होती, ही तुम्हाला माहिती आहे काल पुनम ताई आलेली. तर बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं होतं की ह्यांचं स्टंट आहे, भांडणं करायचं, परत डॉलर कमवायचं, पण कसं असतं जे त्या घरचं जे त्याला माहिती असतं.
सामान्य काम कर पुढं बघून.
तर काल ती आली कटाकटी, तुम्हाला सांगते एक दिवस तिला लय झाला, किती एक दिवस तिला कटाकटी लय झाला. रात्रीच तुम्हाला सांगते बाया कधी दिवस उगाडतोय, बाया कधी सकाळ होती, बाया मला झोपायची आहे नाही, बाया मला उकाडतायच, असं करू करू तुम्हाला सांगते. हा इकडून का अविनाश चाललाय कामाला, होय आवड्या चाललाय कामाला. माझ्या दोन पोरे घरी आहे त्या, मला कर्मा नाही, माझे लेकरं म्हणजे कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणी, एकदा लेकरं बाळ झाले की कुठल्या बी आईचं आहे का ना लेकरातनं काही जीव निघत नसतो. आता भलं तिनं एक लेकरू आणलाय संग, म्हणजे पिया आता तुम्हाला सांगते संग घेऊन आलेली आहे पियाला, तिची पियाची बी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे आज त्या दोघी परत जाऊ दे आपल्याला भेटून, ह्या भेटले म्हणायचं एक प्रकारे. आले बी तिच्या मनाने, चालले बी तिच्या मनाने, आपण नाही काय बोलू शकत. म्हणतात तुम्हाला सांगते कसं बोलून वाईट होण्यापेक्षा आपलं जे त्याचं घरोली मॅटर असते तर नवरा बायकोचं काय विषय होतच असते तर प्रत्येक ठिकाणी, त्यात काय विषय नाही, माणसाचा राग किती असतो. झाल्या आता आंघोळी करून चालली ती तयारी निघायची. उकाड्याने एक नको नको केलंय, उकाडा लय जबरदस्त उकाडा आहे. त्यात काय झालं रात्री तुम्हाला सांगते फॅन बी जळला घरातला, माहिती जळालाच होता गेल्या बाऱ्याने तुम्हाला सांगते आईने नीट करून आणला होता, किती 200 रुपयाला काहीतरी घातलं होतं वाटतं. आता किती जाते तर किती नाही. साडीतला पीस नाही काढला, त्या काढायचा ना. आंघोळ आंघोळी पण नव्हती करत, अगं म्हणलं आंघोळ कर म्हणलं, एकतर उन्हाचं दिवस आहे तर लय हे होतंय, उन्हाच्या झळ आणि लय बेकार होतंय. आवडायला काय दिलं डब्याला मग?
मग
वली मटकी होती काय?
आणले होते किती
होय बाजारात ना काल नाही का
10 रुपयाचे आणले होते, ते म्हणलं तेवढे द्यावे त्याला करून, मग बाकीच्याला म्हणलं करावे शेण, तर नीट केले केले.
नेवाळी आणली त्याला नाही का साधीला.
आता त्याला काय कळतंय, मग त्याला बोलायला लागलं की मला म्हणतो मग जपक देतो.
अगं त्यांनी बाजार काय, अगं तुला सांगते महाग हे त्याला काय कळतंय ग, गड्या माणसांना काय कळत,
जेवढ्याला म्हणाल जसं पावशेर तसं ते घेतो.
महागाई कसली वाढली.
महागाई भरपूर वाढलेली आहे एकतर त्यात. मग तुमचं काल दाजी ते गेले होते दोघं जण बाजाराला, आले बाजार करून.
जसं म्हणत तसं त्याला राहावं लागतं, नाही तर मग लय पिसाळतो.
आणला का त्यांना काल सगळा बाजार आणला ना?
मला म्हणतो आणा ते आणा आणि भाजी राहते म्हणून आपलं जसं आणल
मग बरोबर आहे की मग आणल्यावर माणसाने नावं ठेवल्या मग लय वैताग येतोय.
जसं असेल तसं खायचं, आणल तसं खायचं, कशाला काय बोलायचं.
बोलायचंच काय नाही होय पुनम ताई.
बोलती बंद केली आपण, नाही बोलायचं. आणि रागवल मग म्हणून पपल्या तू तर आपल्याला काय व्हायला ना जायना कुठं जाता.
बरं जायचं का होय, पण काम तर राहते का? आणि असल्या उन्हाळ्यात कामं नसते तर साडी भारी वाटते अगं ती नेसाय तसल्या स्वतःच्या साड्या लय चांगल्या येते ते.
गांभळ्याला तर नको नको केलं बाय कुठे.
हे किती तुझ्या अंगातला कितीचा पीस आहे तो? हा 150 आहे पण भारी वाटते तर कुठल्या बी साडीवर मॅचिंग होते. तर माझं तसंच आहे, मग आता कामावर जायचं म्हणल्यावर साड्या हे घालाव्या लागतात. आणि पहिला ना उपयोगी पडत, पण आता उपयोगी पडते त्या. पहिलं कसं घरातच, त्यामुळं आता गावावरच राहायचे. रात्री फोन केला तर शिवण्याला अपूर्वाला बोलत होत्या. कसं आहे भावा बहिणींना लेकरातनं कुठल्या ब्यायचा जीव निघतो का नाही निघत. आता तुम्हाला सांगते लय लांब कशाला, आपल्या आईवरनच म्हणजे आईवरनच अनुभव घ्या. आता आवी आहे का ना, आवी ससा जास्त कुठं तुम्हाला सांगते येत नाही, येत नाही. मग आता तिला आम्ही किती बोलावतो, मी बोलावते, पुनमताई बोलावते, पण ती काय म्हणते की मी आल्यावर अविनाश काय येत नाही. त्यामुळे मग ती म्हणते की मी आल्यावर ह्याचं कसं खाय, म्हणजे असतंच की प्रत्येक आईचा आपल्या लेकरांमध्ये जीव असतोच. असं नाही की हे नाही, राग वैताग लेकरांवर करणार, प्रेम बी करणार, कुठलीच आई राहू शकत नाही ना आपल्या लेकरांना.
त्या पोरांना बी चिंता वाटत असेल ना, मम्मी गेली पण कवा येते कवा नाही.
मग काय रात्रीची इच्छा होत्या कवा यायची.
ते म्हणजे प्रत्येकाला हीच असतं ते.
पहिलं कसं होतं मग हे माहिती आहे का भाऊ बहिणीने, एसटीनं प्रवास होता. एसटीनं प्रवास म्हणजे चांगला तास 2 तास थांबावं लागायचं स्टँडवरती. त्यामुळं मग तुम्हाला सांगते असे किती वेळा तर ती माघारी गेलेलं आहे स्टँडवरून.
दखगत दखगत यावं लागायचं,
पण आता काय गाडी येते त्यामुळं येणं जाणं होतच राहतं.
दक गुच्छा
बरं कसं काय असं ससं तर येत नाही बरं का ती, पण असं जर काय डोक्यात टेन्शन राग वैताग असला की मग येते, हीच लय मेहरबानी होईल. नाही तर नाही,
हेंडकळत हेंडकळत यायला लागायचं पहिले.
नाही तर पहिले नव्हती येत.
तो का चाललंय तिकडं तिचं आवरायचं आहे का? पिशवी भरायचं का?
चला निघाली भावा बहिणीनं लेकरा बाळांकड वाट बघते ती लेकरं बाळ जाती काय करता. मस्त डोक्यात विचार होता जायचंच नाही म्हणून.
काय म्हणलं होतं तिला आजच्या दिवस तिथं इथे लय गरम व्हायला लागलंय एक तर. जायचं नाही म्हणली होती पण निघाली.
मस्त म्हणलं जायचंच नाही निघाली.
माझी आहे मपली पिशवी.
पैसे दिले.
जरा तेवढी मटकी पुरल का शेण झाली असती तरी ते.
बरं त्या कामात नाही जेवण करू. तिथल्या पाण्यात चिकटच होते ते केस ह्या चिकट आणि ते प्यायला सुद्धा पाणी भावा भरून आता काय झालंय तसलं ग्रामपंचायत वेगळंच पाणी सोडत काय टँकरने हिरीत.
टँकर आमच्या कुठनं वाटत्या बाया पण सगळे आमच्यात एका पाणी पण आणायचे इथून ते.
एकाच आहे की रुपये ते पण नाही, ते पण ह्यातलंच पाणी सोडलेलं असणार आहे, त्यात औषधी लय आहे.
कुठलं ह्या बोरचं आहे आपण आंघोळीला आमच्या ते.
हा तेच की, आणि तेच फिल्टर होऊन येतंय पाणी.
काहीच पेल्याला बरं नाही आपलं एक कोणतं
पण फिल्टर केल्या वेगळं लागतं ग जरा. फिल्टर तो स्वच्छता कशाला केली.
आम्ही तर पितो. मी आवी तर हीच पितो.
किती वाजेपर्यंत पोहोचणार तू?
तिथून निघण्यावर आहे. चल म्हणते तुला लिमगावला तिथे केस कापायला.
मग तिथंच परत अजून उशीर झाला होईल तुला.
होय निघी मग घरात.
पिलोची लय केस वाढल्या ते हॉस्टेलला असल्यापासून काय झालंय डोक्यात तुम्हाला सांगते वाही झाल्या होत्या तिच्या माहिती आहे. हॉस्टेलला लेकरांचं कसं असतंय आणि त्यात पाण्यात बी बदल पडला ना तरी पण होतं तसं, पाण्यात बदल पडल्यावर. बाहेर पण आहे ती बघ काय कपडे
गावाची पिशवी आपली पहिल्यापासून अशीच पिशवी वापरायची. पहिली बाजाराची वापरायची, आता तरी कपडे चोपडे आणलेली आणली.
<laughs>
पहिली बाजाराची असायची. टिकली आहे का ग?
बोटाची मस्त एकूण मीच लावले ते पिंकीची टिकली उभी टिकली लावली कशी दिसते या.
चांगली दिसते.
हे लय मोठी वाटते असेल की आईची बारकी तसली नाही की बघावी लागल. हसल माया पागल्यात बॅगमध्ये बघते. चला भावा बहिणीनं चालली आता पूनम ताई जाते म्हणते या. आणले होते त्या हिशोबानं काय काय टायमाला कपडे बी घेऊन येत नाही पण राहायचं होतं म्हणून आणलंय जरा तिला सुमन नाही तर हाय हाय अशी येत असते ती.
थोडं का होईना घेऊन म्हणजे तुझं प्लॅनिंग ना आलतीच ती जायचंच नाही.
जायचंच नव्हतं म्हणूनच सब गावन फिवन सगळं घेऊन आले. दोन साड्या गावन.
वर्षभर म्हणलं तर निघालं असतं टेन्शन.
लगेच जायचं म्हणल्यावर मांडाळ गबाळ घेऊन आली.
नाही ना, मग पुरींमुळं जायचं ग, त्या पुरीचं तास खायचं असं वाटतं आपल्या थोडक्यातल्या ह्याच्यामुळं लेकरांचं वाटोळं.
आपल्या भांडणाच्या मुळं लेकराची नुकसानी होती ना. काय पैसा का थोडा भाग आहे.
हम्म.